जे जे काय कोणी कोणी इच्छुक उमेदवार होते सर्व उमेदवारांची इच्छुकांची व अध्यक्षपदाच्या इच्छुकांची उमेदवारांची बदल या ठिकाणी ऐकून घेण्यात आली प्रभाग क्रमांक एक ते दहापर्यंत सर्व प्रभा प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढ लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि एकेका ठिकाणी किमान दोन तीन उमेदवार एका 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 जागेसाठी दोन तीन उमेदवार या ठिकाणी दावेदार आहेत मला या ठिकाणी एक सांगायचे नगरपालिकेच्या अनुषंगानं कधारचा नगरपरिषदेचा आजपर्यंत आपणचा इतिहास पाहिल्याच्या नंतर परंपरेने ही नगरपरिषद काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आजपर्यंत राहिलेली आहे इथल्या सुजान मतदार बंधू भगिनींनी काँग्रेस पक्षाला आजपर्यंत फोन दिलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी आपल्याला मी काँग्रेस पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो ही निवडणूक महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष स्वतःच्या चिन्हावर मग सोबत महाविकास आघाडी असेल त्यांचे चिन्ह काँग्रेसचा पंजाब महाविकास आघाडीचे चिन्ह त्याचबरोबर वंचित आघाडीचे वंचित आघाडीसोबत आमचं बोलणं चालू आहे वंचित आघाडीची सुद्धा या ठिकाणी युती होईल ही नगर परिषदेची निवडणूक आम्ही काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढणार आहोत महाविकास आघाडी वंचित सोबत घेऊन या ठिकाणी निवडणूक लढणार आणि ही निवडणूक आगामी नगर परिषदेची होणारी निवडणूक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आणि सर्वच्या सर्व जागी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची उमेदवार विजयी होतील असा मला या ठिकाणी मला या ठिकाणी खात्री आहे अध्यक्षपद हे ओबीसी प्रवर्गासाठी सुटलेलं आहे yes. यस आपल्याकडे ओबीसीची अध्यक्षपदासाठी मागणी उमेदवार मी बडून पडून हो येणाऱ्या काळामध्ये समजा कुणाला समजा तिकीट नाही मिळाले तर बंडाळीला आपल्या पक्षात असं तुम्हाला वाटते झाली तर ते तुम्ही कसे आत्ताच आपण इच्छुक उमेदवारांची देखील मत ऐकून घेतले सर्व ओबीसीच्या अध्यक्षपदाची या ठिकाणचे जे काही इच्छुक उमेदवार होते मन्ना चौधरी असतील आमचे रामभाऊ असतील त्याचबरोबर शहाजी नळगे असतील आणखी कोण होतं सर्वांनी आपलं आपले मत व्यक्त केले आणि या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाने खात्री दिली की मला उमेदवारी मिळाली तर सर्वांनी काम करावं आणि पक्षानं जर मला उमेदवारी नाही दिली तर मी त्यांच्यासोबत स्वतः उमेदवार समजून मी काम करणार आहे अशा प्रकारची खात्री या ठिकाणी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे आमच्यामधले जे होते जाणारे होते ते गेले त्याच्यामुळं आता कोणी जाणार आहे अशा प्रकारची शंका नाही किंवा अशा प्रकारचा सुद्धा राहील जे राहिलेत ते केवळ प्रामाणिक आहे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून राहिलेत त्याच्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी कोणालाही मिळाल्याच्या नंतर बंडखोरी कोणते भंडाळे होईल असे कुठल्याही प्रकारचे प्रकार होणार नाही अशी मला खात्री महायुतीमध्ये युतीचे चिन्ह दिसत नाही आहे तिचा सोहळा भाषा करू करूया आणि महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी नगराध्यक्षपदासाठी दावा केल्याच्या नंतर काँग्रेस पक्ष त्या युतीकडे <laughs> कसं बघणार आहे महायुतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे आताच मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की महायुतीचं सरकार आज इतक्या मोठ्या आर्थिक अडचणीत आहे महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहिली असेल विशेषतः मराठवाड्याची आणि नांदेड जिल्ह्याची कदा धोळ्याची परिस्थिती पाहिली असेल परवाचा इतका मोठा दोन तीन वेळेस ढकपटी सदस्य पाऊस झाला या पावसामध्ये शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत अत्यंत मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं चार चार दिवस गावचा संपर्क तुटला होता आज कंदाचा ऐतिहासिक जगपी तलावसुद्धा कुठल्याच्या ह्याच्यापर्यंत आला होता कित्येकांची शतं वाहून गेली दहा दिवस घरामध्ये पाणी होतं अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार अत्यंत हे डबघायला आलेलं सरकार सरकारजवळ कुठल्या प्रकारचा ठोस उपक्रम नाही कुठली योजना नाही आर्थिक तरतूद नाही फक्त घोषणा आहे बत्तीस हजार कोटीचे पॅकेज जाहीर केलं प्रत्यक्षामध्ये कुठलाच वाटप नाही दोन हजार चार हजार पाच हजार याच्यावर एक रुपया याने टाकला नाही त्याच्यामुळं महायुतीच्या बाबतीत या ठिकाणचं मी ऐकत आहे भाजप राष्ट्रवादी शिंदे सेना यांच्या यांच्यामध्ये स्वतंत्र लढणार अशा प्रकारचे त्यांचे वक्तव्य ऐकले त्यांच्या पक्षाबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही त्यांना जे काय त्यांच्या पद्धतीने लढायचं असेल त्यांना लढू द्या ते कुठलंही आव्हान असो आम्ही सर्वजण काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी सर्व आव्हान करण्याला सक्षम आहोत असो सा। कुणाचं आव्हान वाटतो आव्हान आज या ठिकाणी मी कोणाच सांगू शकतो साहेब तुम्ही आता म्हणालात की इतर पक्षाने बीजेपी सोडून आम्ही सर्वसमावेशक आहात असं बोलावं हो। कदाचित महायुती तुटली आणि राष्ट्रवादी जर एकेरी लढली तर आपल्यावर काही परिणाम होणार आहे का नाही एकेरीचा लढण्याचा किंवा न लढण्याचा विषय असा नाही आम्ही महाविकास आघाडी आमचे सर्व ठिकाणी उमेदवार देणार सक्षम उमेदवार देणार जे जनतेमध्ये आहेत जे काँग्रेस पक्षासोबत प्रामाणिक आहे प्रथम आमची आठ राहील की जे काँग्रेस पक्षासोबत या पडझडीच्या काळामध्ये राहिला त्या पडझडीच्या काळामध्ये काँग्रेस पक्षासोबत जे कार्यकर्ते होते त्यांना त्याचबरोबर जे तळागाळामध्ये जनतेमध्ये मिसळून राहणार उमेदवार आहे अशा प्रकारच्याच उमेदवारांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम करणार आहोत त्याच्यामुळं कोणाचं आव्हान प्रतिआव्हान असं काही मी मानत नाही महाविकास पंचित सोबत चर्चा चालू आहे असं सांगितलं कामित करता एम आय कायम काय बोल एमच्या बाबतीत माझ्या रोजच्या बाबतीत आणखी पक्षाशी माझं या बाबतीत पक्षीय धोरण आणखी ठरलं नाही याच्या बाबतीत आणखी काही बोलणं झालं नाही पक्षी जे काय आमच्या श्रेष्ठी आहे ज्या पद्धतीने सूचना देतील त्या पद्धतीने सूचना मी अनोप करण्याचं माझं काम आहे वंचित आघाडीसोबत बोलण्याच्या बाबतीत सूचना होत्या वंचित आघाडीसोबत बोलणं चालू आहे आणि मला खात्री आहे निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडीसोबत काँग्रेस पक्षाची निश्चित महानगरपालिकेचा निवडणुकीचा राणसंग्राम सामोर झालेला आहे राणसंग्राममध्ये आता आरोप प्रत्यारोप होणार आहे तर साहेब या निवडणुकीमध्ये तुमचे प्रचाराचे काय मुद्दे असतील आणि प्रचाराचा प्रमुख किंवा या तालुक्याचा प्रमुख कर... म्हणून तुमच्याकडे कशी तुमची टोप असणार आहे प्रति आव्हान तुम्ही त्यांच्या प्रसंगासाठी महाविकास आघाडीच्या आमच्या प्रचाराच्या बाबतीत तुम्हाला मला एक सांगायचं या ठिकाणी की आजपर्यंतची नगरपालिका ही काँग्रेस पक्षाला नगरपालिका दिलेली आहे मतदारांनी आणि त्याच अनुषंगानं काँग्रेस पक्षानं या नगर परिषदेमध्ये आमची या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत चार चार पाच पाच सर्व नगरसेवक राहिलेले अध्यक्ष राहिलेले उपाध्यक्ष राहिलेले आमचे आविंद्राव जे असतील आमचे शोभाताई असतील ते असतील त्याचबरोबर आमचे मलालभाई आहे अमित भाई आहे सुधाकरराव आहेत रामभाऊ बनसोडे आहेत की सर्व अनुभवी चार पाट अध्यक्ष उपाध्यक्ष नगरसेवक रँकिंग या ठिकाणची सर्व जाती जाणकार मंडळी आहे आपल्याला आठवत असेल नंदाच्या शॉपिंग प्रश्न आमच्या सुरुवाती विरोधी अध्यक्ष असताना त्यांच्या काळात वाढलेला आहे बरोबर आहे ती नंतर कोण दुकानं बांधले ते प्रश्न आहे पण सुरुवातीला शॉपिंग कॉम्प्लेक्सचा शुभारंभ उद्घाटन त्या ठिकाणी दुकानं बांधण्याचं काम ऐतिहासिक काम आमच्या काँग्रेसच्या नगराध्यक्ष सोबत यांच्या अध्यक्षाच्या कार्यकाळाचा ही सर्व टीम आमची त्या नगर परिषदेमध्ये सोबत होती आणि हेच अजेंडा आहे आणि लोकांना इथल्या मतदारांना खात्री आहे की काँग्रेस पक्षच या ठिकाणी सर्व समाजाला न्याय देऊ शकतो या ठिकाणी नगरपालिका चालू शकतो या ठिकाणी काम करू शकतो अशा प्रकारचं या ठिकाणी सुद्धा खात्री आहे त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये असे कोणते ठोस मुद्दे किंवा अशा कोणत्या विरोधकाच्या बाबतीत विरोधी हे करण्याचं आम्हाला काम पडणार नाही मतदारांच्याही डोक्यामध्ये आहेत की नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व जागा काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला द्यायच्यात असा या कंत्रा करतो साहेब एक शेवटचा प्रश्न आहे की चौधरी साहेबांना आता म्हणजे किंवा एक एका समाजावर इलेक्शन एक होती तर आजपर्यंत मुस्लिम समाजाने देखील नगराध्यक्षपदासाठी प्रत्येकाला साथ दिलेली आहे यावेळेस योगायोग ओबीसी समाजाला अध्यक्षपद सुटलेलं आहे अध्यक्षपदासाठी ओबी ओबीसी समाजातून मनातून सुद्धा इच्छुक आहे आपण पक्षाचे तालुक्यात करून घेणार तरी आपण आपली भूमिका असतात त्यांच्या या पक्षाच्या भूमिकेच्या बाबतीत मला या ठिकाणी एक सांगायचे की आपण आज मी प्राथमिक बैठक घेतली इच्छुकांचे मतं जाणून घेतले त्याच्यानंतरची कुठची प्रक्रिया लागली जाता अर्जाची प्रक्रिया आमची पक्षाकडे उमेदवारी बांधणीची अर्ज सुरू होतील आणि जसे काय उमेदवार आम्ही ज्याकडे जे काय उमेदवार येतील त्या पद्धतीनं प्रत्येकाचा बायोडाटा प्रत्येकाचं सर्वांचं बन माझ्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण आवारे आहेत म्हणून पक्षश्रेष्ठी पुढे ठरू आणि त्याच्या बाबतीत जे काय श्रेष्ठी निर्णय देईल शेवटी निर्णय तुम्ही एकटा घेऊ शकत नाही त्याच्यामुळे जे काय पक्षश्रेष्ठी निर्णय देईल ज्याला कोणाला उमेदवारी देईल त्याच्या बाबतीत निश्चितच सर्वजण आम्ही सोबत राहणार धन्यवाद धन्यवाद